सोलापुरात डीजेमुक्त गणेशोत्सवाची मंद्रुपमध्ये बैठक सुरू असतानाच ग्रामीण पोलिसांच्या पथकाने मंद्रुप पोलिसांच्या मदतीने टाकळीच्या हद्दीतील माळरानावरील जुगार अड्ड्यावर छापा टाकला. सोमवारी 25 ऑगस्ट रोजी रात्री 9च्या सुमारास पोलिसांनी ही कारवाई केली. टाकळी गावापासून दूर अंतरावरील शेतात रात्रीचा जुगार चालायचा याची खबर ग्रामीण पोलिसांना मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत सूर्यवंशी यांच्या नेतृत्वातील पथकाने त्या ठिकाणी धाव घेतली. जुगार अड्ड्यावरील लोकांची गर्दी जास्त असल्याने मंद्रुप पोलीसही मदतीला होते. पोलीस आल्याची खबर लागताच जुगार अड्ड्यावरील सगळे अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले, पण पोलिसांनी तेथील 6 जणांना पकडले. जुगार अड्ड्यावरील 5-6 वाहने, तेथील काही रोकड व पत्ते पोलिसांनी जप्त केले आहेत. जुगार अड्ड्यावर सुमारे 40 जण होते असे पोलीस सूत्रांनी सांगितले. ताब्यात घेतलेल्यांना मंद्रुप पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले असून पळून गेलेल्यांचा शोध सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.